A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ठाणे पोलीस आयुक्तालय व नवी मुंबई आयुक्तालयातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घरफोडी चोरीचे गुन्हे घडले होते. यात सर्वसामान्य जनतेची राहती बंद घरे फोडून मोठ्या प्रमाणात सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी झाली होती. सर्व गुन्ह्यांचा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा घटक तीन कल्याण यांच्याकडून तपास करण्यात येत होता. त्यासाठी गुप्त बातमीदार तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध चालू होता. सदर तपासात गुन्हे शाखा घटक तीन कल्याणचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांना यश प्राप्त झाले. गुन्हे शाखा घटक तीन कल्याणचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी यापूर्वी घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल असलेल्या शिकलकर टोळीच्या सदस्यांच्या हालचालीवर पाळत ठेवून घरफोडी चोरी करणारे एक विजयसिंग अंधासिंग जुन्नी उर्फ शिकलकर वय वर्ष चोवीस, दोन सोनूसिंग जितेंद्रसिंग जुन्नी वय वर्ष सत्तावीस, तीन सन्नी करतासिंग सरदार वय वर्ष सत्तावीस, चार अतुल सुरेश खंडागळे वय वर्ष चोवीस यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत ठाणे पोलीस आयुक्तालयात, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाकडील विविध पोलीस ठाण्यात दाखल असलेले एकूण चाळीस घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून घरफोडीचे गुन्हे करण्याकरिता वापरण्यात आलेली एक टोयोटा कंपनीची इनोव्हा एक टोयोटा कंपनीची इनोव्हा चारचाकी वाहनासह एकूण एकोणचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम जप्त करण्यात आली. एव्हीपी न्यूज प्रतिनिधी मंगेश पाटे, कल्याण.
घरफोडी आणि चोरीचे गुन्हे दाखल होते. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक तीनचे पोलीस निरीक्षक अजित शिंदे आणि त्यांची टीम करत होती. त्यामध्ये ए सी पी शेखर बागडे यांच्या परीक्षणामध्ये सदर गुन्ह्याचा समांतर पॅरलल तपास समांतर तपास सुरू होता. त्यामध्ये एकूण चाळीस गुन्हे उघडकीस आलेले आहेत. चाळीस गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून एकूण जवळपास एकोणचाळीस लाखाचा मुद्देमाल, ज्यामध्ये सोना चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि वाहने असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी विजयसिंग जुन्नी, सोनू सिंग जुन्नी, सन्नी सरदार आणि अतुल खंडाळे अशा चार आरोपींना अटक केलेली आहे. त्यापैकी विजयसिंग जुन्नी आणि सन्नी सरदार हे आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड आजपर्यंत आहे. इतर दोन आरोपी न्यायालयीन कस्टडीमध्ये आहेत. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सुरू असून अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची, चोरी आणि घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.